एकविसावा धडा आपला भारत भारत देश आपल्या सगळ्यांचा देश भारतात, भारतात। उंच पर्वत, पर्वत। आहेत घनदाट जंगले आहेत लहान मोठ्या नद्या आहेत काठी गावे आहेत गावात लोक राहतात भारतातील लोकांचे पोशाख वेगवेगळे असतात त्यांच्या भाषा वेगवेगळ्या असतात ते वेगवेगळे सण साजरे करतात, करतात भारतात वेगवेगळी वेग पिके होतात गहू तांदूळ ज्वारी बाजरी यासारखी धान्ये पिकतात पिक्ता, हरभरा तूर मूग वाटाणा यासारखी कडधान्ये पिकतात केळी डाळिंब संत्री मोसंबी सफरचंद अशी फळे पिकतात लोकांच्या आहारात तेथील धान्ये कडधान्ये भाज्या आणि फळे असतात भारतात अशी विविधता आहे, आहे आपल्या भारताचा राष्ट्रध्वज तिरंगा आहे, आहे जनगणमन हे, हे, हे आहे, आपले, आपले राष्ट्रगीत आहे राश्� शेतकरी शेतात कष्ट करतात कामगार कारखान्यात काम, काम, काम करतात, करतात, करतात सैनिक आपले रक्षण करतात प्रत्येकजण देशाच्या हितासाठी मनापासून प्रयत्न करतो प्रत्येकाला वाटते भारत माझा देश आहे मी भारतीय आहे याचा, याचा मला, याचा, मला अभिमान, अभिमान आहे, आहे